दक्षिण सोलापूर तालुक्यातील 43 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाची आरक्षण सोडत मंगळवारी जाहीर करण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील सन 2025 ते 30 या पंचवार्षिक कालावधीसाठी नव्यानं सरपंच आरक्षण जाहीर करण्यात आलं. 2025-30 या पंचवार्षिक कालावधीसाठी एकूण 83 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदांचं आरक्षण निश्चित करण्यासाठी मंगळवारी सोलापुरातील जुन्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. 2 महिन्यांपूर्वी तालुक्यातील सर्व गावातील सरपंचपदाचं आरक्षण काढण्यात आलं होतं. मात्र ते आरक्षण रद्द करून पुन्हा एकदा नव्यानं आरक्षण काढण्यात आलं. हे आरक्षण 2025 ते 2030 या कालावधीत पार पडणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी काढण्यात आलं. यावेळी तहसीलदार किरण जमदाडे, नायब तहसीलदार जितेंद्र मोरे, नायब तहसीलदार राजाभाऊ भंडारे उपस्थित होते. 83 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचं आरक्षण याप्रमाणे: SC प्रवर्ग एकूण 13, यामध्ये महिला 7, सर्वसाधारण 6, ST प्रवर्ग एकूण 4, महिला 2, सर्वसाधारण 2, OBC प्रवर्ग एकूण 22, महिला 11, सर्वसाधारण 11, तर जनरल प्रवर्ग एकूण 44, महिला 22 आणि सर्वसाधारण 22 असं हे आरक्षण आहे.
अनुसूचित जाती: आलेगाव महिला राखीव, औज जनरल, बसवनगर महिला राखीव, गंगेवाडी महिला राखीव, गावडेवाडी जनरल, मुळेगाव तांडा महिला राखीव, पिंजारवाडी महिला राखीव, शंकरनगर महिला राखीव, टाकळी जनरल, यत्नाळ जनरल, कणबस महिला राखीव, हत्तरसंग महिला राखीव, हानमगाव जनरल. या अनुसूचित जातीचं सोडत. होनमुर्गी बिरनाळ महिला राखीव, मुळेगाव जनरल, संजवाड जनरल, राजूर महिला राखीव. OBC: Akole Mandrup general, Balgi महिला राखीव, बोरामणी जनरल, दरगनहळ्ळी महिला राखीव, होटगी सावतखेड जनरल, माळकवठा जनरल, शिंगडगाव महिला राखीव, वडापूर महिला राखीव, Barur general, Borur general, Dindur general, Madre general, Nandani महिला राखीव, तिल्लेहाळ महिला राखीव, उळेवाडी महिला राखीव, विंचूत महिला राखीव. OBC: Bakshi Parge महिला राखीव, भंडारकवठे महिला राखीव, गुंजेगाव जनरल, कंदलगाव जनरल, लवंगी महिला राखीव, वडजी जनरल. हे होतं नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC आरक्षण. त्यानंतर सर्वसाधारण प्रवर्गाचं आरक्षण. धोत्री जनरल, होटगी स्टेशन महिला राखीव, मनगोळी जनरल, संगरी जनरल, तीर्थ जनरल, वडकबाळ जनरल, इंगळगी महिला राखीव, चिंचपूर महिला राखीव, कुडल जनरल, तांदुळवाडी चिठ्ठीद्वारे निवडले महिला राखीव, निंबर्गी महिला राखीव, पिपळे जनरल, रामपूर महिला राखीव, सादेपूर जनरल, वळसंग महिला राखीव, कासेगाव महिला राखीव, अंतरोळी जनरल, बोळकवठे बंदलगी महिला राखीव, येळेगाव महिला राखीव, Varalegaon general, Limbe Chincholi general, Musti महिला राखीव, दोड्डी महिला राखीव, तोगराळी बुर्देहळी महिला राखीव, औज मंद्रुप महिला राखीव, हत्तूर चंद्राळ जनरल, बंकलगी महिला राखीव, सिंदखेड जनरल, आचेगाव जनरल, आहेरवाडी महिला राखीव, शिरवळ महिला राखीव, वडगाव शिरपनाळी महिला राखीव, वांगी जनरल, कारकल महिला राखीव, उळे जनरल, मंद्रुप इंदिरानगर जनरल, तेलगाव मंद्रुप जनरल, फताटेवाडी महिला राखीव, कर्देहळी महिला राखीव, कुसूर खानापूर जनरल, कुंभारी जनरल, औराद महिला राखीव, घोडातांडा जनरल, कुरगोड जनरल.